जालना येथे एक मराठा लाख मराठा घोषणाबाजी करत जिल्हाधिकारी कार्यालयात पोलिसांसमोरच अंगावरती पेट्रोल ओतून पेटवून घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या तरुणाचे पोलीस कर्मचारी चंद्रकांत माळी आणि पोलीस उपनिरीक्षक नागरगोजे यांच्या प्रसंगावधानामुळे प्राण वाचले आहेत. जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज दुपारच्या सुमारास हा आत्मदहनाचा प्रयत्न करण्यात आला. सगळे सोयरे अधिसूचनेचे कायद्यात रूपांतर करावे या मागणीसाठी मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील हे ठाम आहेत. त्यातच आज ते गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मुंबईतील निवासस्थानकाकडे निघाले आहेत. याचवेळी जालना शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एका तरुणाने अंगावरती पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी बंदोबस्तात तैनात करण्यात आलेले पोलीस कर्मचारी चंद्रकांत माळी आणि पोलीस उपनिरीक्षक नागरगोजे यांनी प्रसंगावधान दाखवत तात्काळ या तरुणाला ताब्यात घेतले. त्याच्या हातातील पेट्रोलची बाटली आणि माचीची डब्बी काढून घेतली. त्यानंतर समुपदेशासाठी या तरुणाला जालना पोलीस ठाणे येथे नेण्यात आले. मात्र पोलिसांच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ आज टळला आहे.